पस्तीस अठ्ठावन्न धुळे अयोध्या. ज्या भाविकांनी अयोध्याचं तिकीट काढले असेल, गाडी नाशिक बायपास शेडजवळ लावण्यात आली आहे. धुळे अयोध्या.
धुळे आगारातून धावली राज्यातील पहिली धुळे व अयोध्या बस. अयोध्या येथे रामललाच्या दर्शनासाठी संपूर्ण जगभरातून भाविक विविध मार्गाने जात आहेत. मात्र धुळे परिवहन महामंडळाने पहिल्यांदाच धुळे ते अयोध्या बस सुरू केली असून आज पहाटे पाच वाजता पहिली बस अयोध्येच्या दिशेने रवाना झाली. या बसला भाविकांचा उत्तम प्रतिसाद मिळाल्याचे चित्र पाहायला मिळाले. बावीस जानेवारीला अयोध्येत राममूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर संपूर्ण जगभरातून भाविकांची अयोध्येच्या दिशेने गर्दी होण्यास सुरुवात झाली. मिळेल त्या वाहनाने भाविक अयोध्या येथे जात असून लाखो भाविक दररोज अयोध्येत दर्शन घेत आहे. सर्वसामान्यांची जीवनवाहिनी म्हणून ओळख असणाऱ्या लाल परीने भाविकांचा प्रवास व्हावा या उद्देशाने धुळे परिवहन महामंडळाने राज्यातील पहिलीच धुळे ते अयोध्या बस सेवा सुरू केली असून आज पहाटे पाच वाजता ही बस अयोध्याच्या दिशेने रवाना झाली. धुळेकरांना अयोध्येतील राम मंदिराचे दर्शन सहजपणे घेता यावे यासाठी एस टी महामंडळाने धुळ्याहून थेट अयोध्येपर्यंत बस सेवा सुरू करण्याचा निर्धार केला होता. सध्या एक बस सुरू करण्यात आली असून त्यानंतर प्रतिसाद पाहून बसची संख्या वाढवली जाईल असे विभाग नियंत्रक विजय गीते यांनी नमूद केले. या सेवेसाठी चार हजार पाचशे पंचेचाळीस रुपये शुल्क आकारले आहे. धुळ्याहून अयोध्येत पोहोचून प्रवाशी दर्शन घेऊन परतीच्या प्रवासात बस वाराणसीला जाईल. वाराणसी येथे प्रयागराजला मुक्कामी असेल. त्यानंतर पुन्हा दुसऱ्या दिवशी धुळ्याकडे बस प्रस्थान करेल. या प्रवासादरम्यान दोन बस चालक सोबत असतील. तब्बल वीस तासांचा आणि तब्बल सोळाशे किलोमीटरचा प्रवास ही बस करणार असून राज्यातून पहिल्यांदाच निघालेल्या या बसला भाविकांचा मोठा प्रतिसाद असल्याचे पाहायला मिळाले. चार हजार रुपये इतके परतीचे भाडे भाविकांकडून परिवहन महामंडळाने आकारले असून विविध सोयी सुविधा बसमध्ये देण्यात आल्या आहे. या धुळे ते अयोध्या बस सोबतच दोन चालक आणि परिवहन महामंडळाचे दोन अधिकारी देखील या बसमध्ये प्रवाशांच्या देखभालीसाठी असणार आहे. भाविकांचा मोठा प्रतिसाद धुळे परिवहन महामंडळाला या अयोध्या बसला मिळाला असून चार ते पाच दिवसांचा हा संपूर्ण प्रवास असणार आहे.
जय श्रीराम, जय श्रीराम. मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री रामचंद्र की.
सियावर रामचंद्र की जय. श्री राम,
जय श्रीराम.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती जय श्रीराम.
मोरया, मोरया, जय श्रीराम.
प्रभू सियावर रामचंद्र की जय. बोला जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. बोलो मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री रामचंद्र की जय.
पुरस्कार S R P colony Dhula. आम्ही अयोध्यासाठी जात आहोत. आम्हाला खूप आनंद झालेला आहे की आयु आयुष्यामध्ये आम्हाला असे चान्स मिळाला नव्हता, याच्यात पूर्ण होईल देवाच्या कृपेने, एवढी मी सदिच्छा करतो.
काय आज पहिल्यांदा बस निघते आहे, काय प्रतिक्रिया?
अ, अत्यंत आनंद होत आहे. आमच्या विभागातील सर्व चालक, वाहक, यांत्रिक कर्मचारी, प्रशासकीय कर्मचारी यांनी अत्यंत मेहनतीने धुळे ते अयोध्या यात्रा बस बुकिंग करण्यामध्ये खूप मोठा सहभाग घेतलेला आहे. चार ते पाच दिवसात एक्केचाळीस प्रवासी बुक झाले आणि आज दहा फेब्रुवारीला इतिहासातली पहिली बस धुळे ते अयोध्या रवाना होत आहे.
बरं, साधारणतः किती तासांचा हा प्रवास आहे आणि किती दिवस लागतात?
अ, जवळपास चार ते पाच दिवसांची ही यात्रा आहे. प्रवाशांच्या इच्छेनुसार तीन ते चार मुक्काम होतील. अ, दररोज पाचशे ते सहाशे किलोमीटरचा प्रवास आपण करणार आहोत.
कुठल्या कुठल्या सुविधा बसमध्ये भाविकांना मिळतात?
अ, प्रवाशांना बसमध्ये पाणी, अ, चार्जिंग पॉईंट वगैरे सर्व्हिस अ, सुविधा देण्यात आलेली आहे. प्रवास सुखकर व्हावा यासाठी दोन चालक आपण देण्यात आलेले आहे.
महिन्याभरात किंवा किती किती दिवसांनी ह्या बसेस सोडल्या जाणार आहे आणि भाडं किती आकारण्यात
कसा आणि कसा प्रतिसाद आहे पहिल्याच बसला?
पहिल्या बसला अत्यंत चांगला प्रतिसाद भेटलेला आहे. चार हजार पाचशे पंचेचाळीस रुपये परतीचं तिकीट आहे प्रत्येक प्रवाशांचं आणि जव म्हणजे जवळपास अठ्ठावीसशे ते एकोणतीसशे किलोमीटरचा हा प्रवास आहे.
माझं नाव सांगतो. माझं नाव आहे राजू आव्हाड. मी पुण्याला राहतो आणि पुण्याहून खास आपल्या अयोध्येच्या राम रामलल्लांच्या दर्शनासाठी खास इथं आलोय आणि संपूर्ण पाच दिवसात हा प्रवास आहे. महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदाच आपली लाडकी लाडपरी धावतीये, ते पण अयोध्येला. ही सर्व आपल्या महाराष्ट्र महाराष्ट्रासाठी गर्वाची गोष्ट आहे आणि याचा सहभाग होण्याचं मला सौभाग्य मिळालं, याचा मी खूपच मला आनंद होतोय आणि प्रवास खूपच भारी होणार आहे. आपल्यासोबत एक टोटल एक्केचाळीस प्रवासी आहेत, दोन आपले चालक आहेत. खूपच आनंद होतोय. हा प्रवास नक्कीच विस्मरणीय असणार एवढी अपेक्षा करतो मी. धन्यवाद.
माझं नाव रामाच्या दर्शनाला रावण चालला, माझं नाव रावण आहे, लक्षात आहे का? आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे तुम्ही एक प्रवाशांची राहण्याची सोय व्यवस्थित करा, दुसरं दुसरं काही नाही, हेच अपेक्षा आमची आहे, राहण्याची सोय.
म्हणजे जो राहण्याची ते खरं तर आम्हीच करू, पण सोय चांगली करावं असं, दुसरं काही नाही.
कसं वाटतंय अयोध्येला निघाले तुम्ही आता?
आता आम्हाला थोडंसं इथे थोडंसं हे झालं, आता एकदम आनंद वाटतो.
कसं वाटतं अयोध्येला निघाले आहेत?
मी आम्ही चौधरी यात्रा कंपनीमध्ये जाऊन आलेलो आहे, परंतु हे नवीनच बांधलेलं आहे. त्यावेळेला असं नव्हतं. हे नवीन मंदिर उद आहे, उद्घाटन झालेलं आहे आणि नवीन रामाचं म्हणजे त्या ठिकाणी रामलल्लाचं दर्शन घ्यायचं या हेतूने मी आमचं एस टी मा आणि एस टी एस टी महामंडळाने खूप मस्त चांगला हा उपक्रम सुरू केलेला आहे.
एस टी महामंडळाने ही सुविधा उप उपलब्ध करून दिली, काय सांगाल?
त्याबद्दल मी खरोखर सर्व जनता तुमच्या आभारी आहे.
माझं नाव कुमुदिनी किसनराव पाटील, मुक्काम पाचोरा. आणि अयोध्येला निघालो हे आम्हाला आनंद अगदी म्हणजे असं गगनात मावत नाही, इतका आनंद झाला आम्हाला की रामाने आम्हाला बोलवलं आणि खूप छान वाटलं.
बरं, बसने प्रवास करताय अयोध्येपर्यंत, धुळे ते अयोध्या इतका मोठा लांबचा,
एस
हां, नाही छान आहे, आरामदायी गाडी आहे, त्यामुळे त्रास होणार नाही असं आम्ही इच्छा हे करतो आहे.
काय वाटतंय?
खूप छान वाटलं आम्हाला.
एस टीने हा प्रवास तुमच्यासाठी सुखरूप व्हावा यासाठी हे केला आहे.
सुख हां,
काय एस टीचं काय सांगाल? एस टीबद्दल काय म्हणाल तुम्ही?
आम्ही आभारी आहोत सगळ्यांचे, एस टी महामंडळाचे आम्ही खूप खूप आभारी आहोत की आम्हाला एवढा प्रवास त्यांनी एवढ्या कमी पैशात आणि व्यवस्थित सुखरूपपणे नेऊन आणून सोडणार, त्याच्यामुळे आम्ही खूप खूप त्यांचे आभारी आहोत.
सांगाल, अयोध्येला बस निघते आहे आणि पहिल्याच बसचं सारथ्य करण्याची संधी आपल्याला मिळते.
आजचा जो आनंद आहे हा आनंद गगनात मावण्यासारखा सुद्धा आणि आमच्या नशिबात असल्यामुळे आम्हाला प्रथम जी महाराष्ट्राची जी सर्वांची लाडकी लालपरी आहे तिचा जो आम्हाला सेवा करण्याची जी संधी मिळाली प्रवास, कारण एस टीचं ब्रीद वाक्य आहे आपल्या की प्रवासी आमचं दैवत आहे, त्याच प्रवासप्रमाणे रामाच्या चरणी जाण्यासाठी जी प्रवाशांची जी सेवा करण्याची जी संधी मिळाली ती आम्ही उत्कृष्टपणे पार करू आणि कुठल्याही प्रकारचा कोणालाही त्रास होणार नाही अशा प्रकारे आम्ही सुखरूप प्रवास करू.
याच्या आधी कधी अयोध्येला गेले आहेत तुम्ही?
याच्या आधी मी प्रायव्हेट माझ्या प्रायव्हेट गाडीने गेलेलो आहे, म्हणजे मालवाहतूक गाडीने गेलेलो आहे आम्ही पूर्ण्या न त्या साईडला.
बरं, एवढा लांबचा प्रवास करायचा आहे, चॅलेंज आहे खूप मोठं आपल्यासमोर.
चॅलेंज स्वीकारूनच प्रवास करण्याची इच्छा आहे आणि त्याच्यामागे सर्वात मोठा जो भगवंताचा जो आपल्यावर आशीर्वाद आहे त्या आशीर्वादाचा आम्ही पुरेपूर फायदा घेऊ.
बरं, असं आहे की एस टी कर्मचाऱ्यांचे अनेक प्रश्न असतात, विविध प्रलंबित प्रश्न असतात, नेहमी वेगवेगळे आंदोलन होत असतात. आता तीच बस घेऊन, त्याच प्रवाशांना घेऊन, त्याच दैवताला घेऊन अयोध्येला जायला मिळतं, रामाकडे काय मागाल?
रामाकडे सर्वात पहिल्यांदा जे पाचशे वर्षाचा जो इतिहास होता ते आज सगळं स्वप्न पूर्ण झालं आणि त्यांच्या आशीर्वादाने जे त्यांच्या भूमीत आपल्याला जे पदार्पण करायला म्हणजे आम्ही जे करू ते आमच्या फार भाग्याचं समजू आणि आपल्यावर अशीच कृपा सर्वांवर राहो. त्यां त्यांच्या आशीर्वादाने आमचे सर्व कामं किंवा पगार वगैरे सगळे व्यवस्थित होतील, काही अडचण येणार नाही भविष्यात आणि लालपरी सर्वांसाठी टिकून राहायला पाहिजे एवढी देवाचरणी प्रार्थना.
Loknayak news.